गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
कोयत्याने वार करून ऊसतोड कामगार जखमी. 20 फेब्रुवारी हातकणंगले तालुक्यातील नरदे येथील शरद सहकारी कारखान्यासमोरील ऊसतोड मजूर खोपीत एका ऊसतोड मजुरावर कोयत्याने हल्ला करून जखमी केल्याची घटना घडली. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेली माहितीनुसार सचिन गोवर्धन तिडके, वय वर्ष 26, राहणार पिंपरवाडा, जिल्हा बीड, राहणार सध्या नरदे असे जखमी व्यक्तीचे नाव आहे. तर आरोपी विकास बाबासाहेब फड, वय वर्ष 30, राहणार कासार, तालुका धारूर, जिल्हा बीड याने हा हल्ला केल्याच्या फिर्यादीतून नमूद आहे. ही घटना 19 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली. फिर्यादी तिडके हे आपल्या खोपीत बसले असताना आरोपी विकास फड याचा कोणाशी तरी वाद सुरू असल्याचे त्यांनी ऐकले. यावेळी बाहेर येऊन पाहिले असता आरोपीने सोनाली नावाच्या व्यक्तीला शिवीगाळ करत मारहाण सुरू केली होती. फिर्यादीने भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला असता आरोपीने
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.